श्री वेताळेश्वर शिक्षण संस्था संचालित लातूर कॉलेज ऑफ फिजिओथेरपी
आणि Rajiv Gandhi institute of polytechnic Latur.
या सर्व कोर्सेसमध्ये दोन हजार चोवीस पंचवीस करता प्रवेश सुरू.
अकरावी बारावी नंतर physio
G N M nursing, B C A, B pharmacy आणि दहावी नंतर पॉलिटेक्निकमध्ये artificial intelligence, computer, electrical, Civil
D pharmacy, M pharmacy I T, mechanical. अकरावी बारावी ज्युनियर सायन्स कॉलेजमध्ये नीट आणि जे डबल ईची तयारी.
अशा वर्गांमध्ये प्रवेश घेण्यासाठी संपर्क करा नऊशे चाळीस तीनशे एकोणनव्वद शून्य तीन बहात्तर.
अठ्ठ्याण्णव साठ सत्याहत्तर एकाहत्तर शून्य पाच.
पत्ता S V S S educational campus, Basaveshwar Chowk, Katpur road, Latur.
आज महाराष्ट्रभर मुख्याध्यापक संघटनेचं प्रत्येक जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन आहे. त्याचाच एक भाग म्हणून प्रकाश देशमुख यांनी त्या सर्वांना, सर्व संघटनांना एकत्रित करून शि संस्थाचालक संघटना, शिक्षकेतर कर्मचारी संघटना, शिक्षक संघटना या सर्वांना सोबत घेऊन मोठ्या प्रमाणात या ठिकाणी धरणे आंदोलन यशस्वी केलेलं आहे. राज्यातील अंशतः अनुदानित, विनाअनुदानित शाळा, कनिष्ठ महाविद्यालय प्रचलित धोरणाप्रमाणे टप्पा अनुदान द्यावा असं पहिली मागणी आहे एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी. आणि त्याच्यानंतर जे नियुक्त कर्मचारी केलेले आहेत त्यांना पेन्शन योजना लागू शासनाने केलेली नाही. एखादा आमदार पाच वर्ष जर तो निवडून आला तर त्याला मरेपर्यंत पेन्शन राहते, पण एखादा कर्मचारी जर तो आयुष्यभर नोकरी केल्यानंतर त्याला पेन्शन नाही, हे काही संयुक्तिक नाही. शासनानं जुनी पेन्शन योजना लागू करावी अशी प्रमुख मागणी आमची आहे. पंधरा मार्च दोन हजार चोवीसला ज्या संच मान्यतेमध्ये अटी घातलेल्या आहेत त्या तात्काळ रद्द करून पूर्वीप्रमाणे त्या ठेवण्यात याव्यात. त्याचबरोबर पाचवी आठवी जिथं शाळा असेल तिथं दर्जावाढ काढून शाळेची संख्या वाढली जाते आणि.